नमस्कार, आज आपण ताटावरचा रुमाल तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, आपण आज दोन प्रकारचे ब्लाऊज पीस घेऊन व थोडी लेस वापरून खूप छान असा रुमाल आज तयार करायचा आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहूया. हे पहा मैत्रिणींनो, आपण येथे ब्लाऊज पीस घेतलेला आहे आणि लाल कलरच्या ब्लाऊज पीसच्या पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत. आपण आपले जे ताट आहे त्या ताटापेक्षा साईडने अर्धा अर्धा इंच जास्त कापड कट करून घ्यायचं आहे. म्हणजे आपण ज्यावेळेस किनार बसवतो, त्याला लेस बसवतो किंवा साईडने जी डिझाईन करतो त्यावेळेस आपल्याला शिवण्यासाठी ते कापड बरोबर पुरते व आपला ताटावरचा रुमाल आपल्या ताटाच्या मापापेक्षा थोडा मोठा व्यवस्थित असा होऊन जातो. त्यामुळे आपण ताटापेक्षा थोडे जास्त कट करून घ्यायचे आहे साईडने. आपण हा ब्लाऊज पीसचं कापड घेतलेला आहे व तसंच एक अस्तरसुद्धा याला घेतलेला आहे आणि या मी 4-4 इंचाच्या पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला साईडची झालर फ्रिल थोडी बारीक हवी असेल तर तुम्ही कापड थोडे कमी घ्या, म्हणजे फ्रिल छोटी होईल. आपल्या आपल्या आवडीनुसार कापड कमी जास्त असं घ्यायचं आहे. आपण अस्तरचे कापड आणि ब्लाऊज पीसचे कापड एकमेकांवरती ठेवून याला गोलवेड्यावरती टीप देऊन घ्यायची आहे. हे पहा, हे असे आपण टीप देऊन घेतलेली आहे. आता आपण याला लेसची डिझाईन करायची आहे. तुमच्याकडे जी लेस अवेलेबल असेल ती तुम्ही येथे वापरू शकता. गोल्डन कलर किंवा रंगीत लेस असेल ती तुम्ही वापरली तरीही चालणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार येथे लेसचा वापर करा. मी गोल्डन कलरच्या लेसचा येथे वापर केलेला आहे. आपण ही लेस 2-2 इंच अंतर सोडून किंवा 3-3 इंच अंतर सोडून शिवून घ्यायचे आहे. तुम्हाला जर अजून जवळजवळ लेस शिवायची असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार 1.5-1.5 इंचाच्या अंतरावरसुद्धा लेस शिवू शकता. हे पहा, हे आपण खडूने मार्किंग करून घेतलेले आहे. त्यावरती आपण ही लेस बरोबर शिवून घ्यायची आहे. ही अशी आपली लेस शिवून झालेली आहे. आता आपण उभीसुद्धा लेस तशीच शिवून घ्यायची आहे. जशी आपण आडवी लेस शिवलेली आहे तशीच आपण उभी लेससुद्धा शिवून घ्यायची आहे. हे पहा, 2-2 इंचाचे अंतर सोडून किंवा 1.5-1.5 इंचाचे अंतर सोडून आपण ही लेस शिवून घ्यायची आहे. याचे चौकोनी बॉक्स तयार करून घ्यायचे. हे पहा, असे आपण हे बॉक्स तयार करून घ्यायचे आहेत. मी येथे खडूनी मार्किंग करून घेतलेले आहे व आपण हे चौकोनी बॉक्स तयार करून घेतलेले आहेत. याला आता आपण लेस साईडने फ्रिल तयार करायचे आहे, झालर तयार करूया. यासाठी मी 4-4 इंचाचे हे कापड घेतलेले आहे. ते कापड आपण एक साईडने दुमडून घ्यायचे आहे. संपूर्ण कापडाला एक साईडने टीप देऊन घ्यायची, म्हणजे आपण ज्यावेळेस ह्याची झालर रुमालाला तयार करतो त्यावेळी त्याचे धागे निघत नाहीत. आपण इथे हे कापड फोल्ड करून घेतलेलं आहे व आता आपण थोडे थोडे अंतर सोडून याला चुन्या देऊन घ्यायच्या आहेत. हे पहा, चुन्यासुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त अशा लहान मोठ्या देऊ शकता. जास्त अंतरावर द्या किंवा थोड्या कमी अंतरावर सुद्धा तुम्ही चुन्या व्यवस्थित अशा देऊ शकता, म्हणजे आपली झालर खूप छान अशी दिसते. हे पहा, आपण आता झालर येथे अशी शिवून घेत आहोत. याला दुमडून घ्यायचं आहे व राहिलेलं कापड कट करून आपण फोल्ड करून घ्यायचं आणि दोन्ही जे आपण फ्रिल बसवलेली टोके आहेत ते एकमेकांवरती ठेवून शिवून घ्यायचे आहेत. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा व चॅनलला सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करा. हे पहा, हा असा आपण ताटावरचा रुमाल तयार केलेला आहे. तुम्ही ताट मोठे घेणार असेल तर कापड तुम्हाला मोठे लागणार, त्यामुळे कापड कट करताना आपण साईडने थोडे जास्तच कट करायचे, म्हणजे फ्रिल बसवल्यानंतर ना आपला रुमाल हा ताटाच्या मापाच्या थोडा मोठा होतो, त्याच्यात आपण साहित्य ठेवले तरी व्यवस्थित ताट झाकले जाते. मैत्रिणींनो, आजचा हा ताटावरचा रुमाल तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की नक्की सांगा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.